नमस्कार, मी अंगारकी Angarki Arts and Craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आज काढणार आहे, आता गणेशोत्सव येत आहे, त्याच्यासाठी आपल्या दरवाजासमोर बॉर्डर रांगोळी कशी काढायची हे पक सांगणार आहे. बॉर्डर रांगोळीचे डिझाईन दाखवणार आहे. ह्या रांगोळीच्या डिझाईन घाई गडबडीमध्ये पटकन होणाऱ्या आहेत, इझी आहेत आणि दिसायला पण सुंदर अशा आहेत. तर चला बघूया की हे रांगोळीचे डिझाईन मी कशा काढत आहे. हे बघा, हे मी असे डॉट्स देऊन घेणार आहे. मी छोटे छोटे डिझाईन काढून दाखवणार आहे, पण ते तुम्ही बॉर्डर रांगोळी बनवताना कंटिन्यू करायचे आहेत. तर हे मी असे पाच डॉट देऊन घेणार आहे व्हाईट रांगोळीने. आणि मग त्यांना बघा सिंपल असं एका बोटाच्या सहाय्याने अशी चार बाजूनी डिझाईन करून घ्यायचे आहे. हे बघा, असे एकदम सिंपल आणि इझी आहे. बाजूला अशी रांगोळी करून घ्यायची अशी सगळ्या डॉट्सना. आणि मग तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे की ह्याच फुलांपासून बॉर्डर रांगोळी कशी तयार होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजेल ह्याच्यापासूनच मी बॉर्डर रांगोळी कशी तयार करणार आहे. तर आता बघा, हे फुलं आपण करून घेतलेले आहे त्या व्हाईट रांगोळीपासून. आता त्याच्यात मी कलर टाकणार आहे. हा लाल कलर मी त्याच्यात टाकत आहे आणि त्याच्यामध्ये आपण आहे तसे कलर टाकू शकतो पाहिजे तसे. आणि मग ह्यांनाच आपण नंतर बॉर्डर डिझाईनमध्ये रूपांतर करणार आहोत. तुम्हाला माझ्या बॉर्डरच्या डिझाईन कशा वाटत आहेत तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओ मिळत राहतील. आता ह्यामध्ये आपण परत परत व्हाईट रांगोळीने छोटे छोटे डॉट देणार आहोत, त्यांना प्रेस करणार आहोत आणि मग त्याच्यावरती दुसरा कलर टाकणार आहोत, जेणेकरून ती डिझाईन आणखीन छान दिसेल. आणि बॉर्डर बॉर्डरमध्ये जेव्हा आपण दरवाजामध्ये ते बॉर्डर रांगोळी काढू तेव्हा ती छान दिसेल. असे बघा, आता दुसऱ्या खालची डॉट आहे त्याच्यात मी हिरवा कलर भरून घेत आहे. आता बघा, आपण दुसरी बॉर्डर रांगोळी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी व्हाईट रांगोळीने असे परत पाच डॉट देणार आहे. आणि नंतर त्यांना एका बोटाच्या साहाय्याने बघा वरती एक लाईन, खाली आजूबाजूला अशा चार लाईन द्यायच्या आहेत आणि मग मध्ये मध्ये परत एक एक लाईन द्यायचे. असं आपण सहा पाकळ्यांचं फूल तयार करून घेणार आहोत. हे दोन खालीवर दोन, आजूबाजूला दोन आणि मग मध्ये मध्ये एक, असे सहा पाकळ्यांचं फूल आपण तयार केलेलं आहे. अशी सगळी फुलं आपण तयार करून घेणार आहोत आणि मग त्याला आपण नंतर कलर भरणार आहोत, म्हणजे ते फूल आणखीन सुंदर आणि उठून दिसेल असं. त्याच्यासाठी मी हा फुलांमध्ये लाल कलर भरणार आहे आणि त्याला आणखीन रंगीत करणार आहे त्या डिझाईनला.
हे बघा, हे असं लाल लाल कलर भरायचा आहे. पाच बोटांमध्ये असा कलर घ्यायचा आणि तो असं टाकायचा, किंवा आपण मुठीने सुद्धा असं मुठीमध्ये कलर घेऊन सुद्धा तो टाकू शकतो आपण. आपल्याला जसं इझी होईल तसं आपण टाकू शकतो. मी असं पाच बोटांच्या सहाय्याने हा रेड कलर भरून घेतलेला आहे. आता तो प्रेस करणार आहे आणि त्याच्यावर मग परत येलो कलरची रांगोळी टाकणार आहे. आता त्याला आपल्याला बॉर्डरमध्ये करायचं, आपण बॉर्डर रांगोळी काढतो तर त्या बॉर्डरच्या रांगोळीसाठी आपण त्याला असे खाली डिझाईन करायचे आहे. आपण हेच बा रांगोळी फेविकॉलच्या बॉटलमध्ये भरून त्याला नंतर खालून आपण डिझाईन करू शकतो किंवा हाताने करू शकतो. मला हाताने इझी वाटलं, मी हाताने केले. आणि मग त्याच्यानंतर मध्ये एक छोटे छोटे व्हाईट डॉट देणार आहोत आणि मग त्याला परत प्रेस करून त्याच्यामध्ये कलर भरणार आहोत. आता ही बॉर्डर डिझाईन तयार झालेली आहे. बघा, सुंदर आणि इझी अशी बॉर्डर रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला माझे बॉर्डर रांगोळीचे व्हिडिओ कसे वाटत आहेत, रांगोळी कशी वाटत आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. दुसरी रांगोळी तयार करत आहोत. तर फेविकॉलच्या बॉटलमध्ये मी रांगोळी घेतलेली आहे आणि अशी त्याचे त्याच्या हेल्पने चार डॉट देत आहे, चार बाजूला चार डॉट देत आहे. आणि नंतर मग पेन्सिल घेतलेली आहे मी. पेन्सिल घेऊ शकता किंवा टिकपिक घेऊ शकता, त्याच्याने अशी डिझाईन करून घ्यायची आपल्या चारही फ्लावर तयार करून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे चारही फ्लावर तयार करून घेत आहे मी. आणि त्याच्यामध्ये स्काय ब्लू कलरचा रांगोळी टाकून घेत आहे. आपण हे असे त्याच्यामध्ये सुद्धा डॉट देऊ शकतो किंवा कालून असे वेली वेली काढून त्याला डिझाईन दुसरी डिझाईन पण तयार करू शकतो. पण मला ही इझी आणि सिम्पल वाटली आणि दिसायला पण छोटीशी आणि छान वाटली, म्हणून मी एक मध्ये मध्ये डॉट देऊन ही रांगोळी तयार केलेली आहे. मी आता इथे छोटे छोटे दाखवत आहे, बॉर्डरसाठी मोठ्या मोठ्या करू शकतो. आता आपण चार नंबरची डिझाईन काढणार आहोत. त्याच्यासाठी बघा असं एस आकारची एस एस आकारमध्ये रांगोळी टाकून घेत आहे मी. आणि ही रांगोळी मी नेहमीच काढते माझ्या दरवाजासमोर, कारण मला ही इझी आणि पटकन होणारी रांगोळी वाटते. त्याच्यामुळे मी ही रांगोळी सहसा जास्त करून हीच रांगोळी काढते माझ्या दरवाजासमोर तरी. तर ही अशी एस आकार देऊन घेतलेला आहे, त्याला काही थोडी पानं काढणार आहे आणि मग त्याच्यामध्ये कलर भरणार आहे. ही लास्टवाली डिझाईन आहे ना, पटकन आणि इझी आणि घाई गडबडीमध्ये पटकन होणारी डिझाईन आहे, त्याच्यामुळे ती माझी ऑल टाईम फेवरेट आहे. तर अशा प्रकारे काढलेली आहे.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि व्हिडिओ पूर्ण पूर्ण वॉच केली त्यासाठी मनापासून thank you.